lapandav चित्रपटाला 31 वर्ष पूर्ण. या चित्रपटातील बालकलाकार chinu आज आहे प्रसिद्ध अभिनेत्री. लपंडाव हा मराठी चित्रपट 1993 साली प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाला प्रदर्शित होऊन 31 वर्ष झाली आहेत. या चित्रपटामध्ये वर्षा उसगावकर, सविता प्रभुणे, वंदना गुप्ते, अशोक सराफ, विक्रम गोखले, अजिंक्य देव, सुनील बर्वे, पल्लवी रानडे, त्याचबरोबर बालकलाकार सई देवधर, बाळ कर्वे, बळी गमरे, तारा पाटकर, किशोर नांदलस्कर हे कलाकार झळकले होते. या चित्रपटाचं दिग्दर्शन श्रावणी देवधर यांनी केलं होतं, तर छायालेखन देबू देवधर यांनी निभावलं होतं. चित्रपटाला सर्वोत्तम मराठी चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. राज्य चित्रपट महोत्सवात विशेष अभिनेत्री म्हणून पल्लवी रानडे आणि सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून सई देवधर हिला पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. बालकलाकार सई देवधर हिने असीमच्या बहिणीची म्हणजे चिनूची भूमिका बजावली होती. चित्रपटातील ही बालकलाकार आज प्रसिद्ध अभिनेत्री आहे, तसेच दिग्दर्शिका म्हणून देखील नावारूपाला आली आहे. लपंडाव चित्रपटाच्या दिग्दर्शिका श्रावणी देवधर या सईच्या आई, तर वडील देबू देवधर हे सिनेमॅटोग्राफर, लेखक म्हणून ओळखले जातात. श्रावणी देवधर यांनी अनेक चित्रपटांचं दिग्दर्शन केलं आहे. बालकलाकार म्हणून नाव कमवलेल्या सईने पुढे Saara Akaash, Baat Hamari Pakki Hai, Udaan, the Sholay girl, Ek Ladki Anjaani Si अशा हिंदी मालिकेत महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. Saara Akaash या हिंदी मालिकेत तिने प्रमुख भूमिका साकारली होती. याच मालिकेत अभिनेता शक्ती आनंद देखील प्रमुख भूमिकेत पाहायला मिळाले होते. मालिकेत एकत्र काम करत असताना दोघांच्या मैत्रीचे सूर जुळून आले आणि त्यानंतर 2005 साली या दोघांनी मोठ्या थाटामाटात लग्न केलं. लग्नानंतर सई हिंदी मालिका सृष्टीत जास्त रुळली. बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर तिने मोगरा फुलला या मराठी चित्रपटात स्वप्नील जोशीसोबत एक भूमिका साकारली होती. अभिनयासोबतच silent eye, blood relation, Badhaai Ho, Sanskari अशा चित्रपट, शॉर्ट फिल्मच्या दिग्दर्शनाची धुरा देखील तिने सांभाळली. साटलोटं पण सगळं खोटं, संस्कारी आणि कलर्स मराठी वाहिनीची सोन्याची पावलं या मालिकेची निर्मिती तिने केलेली आहे. याच मालिकेतून तिने देवी आईची भूमिका साकारून मराठी मालिका सृष्टीत पाऊल ठेवलं. अभिनेता शक्ती आनंद आणि सई देवधर यांना एक मुलगी देखील आहे. तिचं नाव Nakshatra Anand. नक्षत्राला देखील अभिनयाची आवड असून आईवडिलांच्या पावलावर पाऊल टाकत शॉर्ट फिल्ममधून तिने अभिनय साकारलेला आहे. सई देवधर यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.